सावलीच्या जंगलातील वाघीण तीन बछड्यांसह जेरबंद, नागरिकांना दिलासा. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली वनपरिक्षेत्रातील डोनाळा आणि सिरसी बीटाच्या जंगलात गेल्या 2 महिन्यांपासून दहशत निर्माण करणाऱ्या वाघिणीला तिच्या तीन बछड्यांसह जेरबंद करण्यात वनविभागाला मोठे यश मिळाले आहे. या कारवाईमुळे स्थानिक शेतकऱ्यांसह नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. सध्या तालुक्यात धान कापणीचा हंगाम सुरू असल्याने जंगलाजवळील गवरला आणि इतर गावांमधील शेतकऱ्यांनी वाघाच्या दहशतीमुळे वन विभागाकडे त्यांना तात्काळ पकडण्याची जोरदार मागणी केली होती. या मागणीनुसार वन विभागाच्या पथकाने 9 नोव्हेंबरपासून वाघिणीला जेरबंद करण्याची मोहीम सुरू केली. मोहिमेच्या पहिल्याच दिवशी 9 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास पथकाने पिंजऱ्याच्या मदतीने दोन बछड्यांना यशस्वीरित्या जेरबंद केले. यानंतर पथकाने संपूर्ण रात्र वाघिणीच्या शोधात काढली. दुसऱ्या दिवशी 10 नोव्हेंबर सोमवार रोजी दुपारी तिसऱ्या बछड्याला पकडण्यात आले. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये अखेरीस ती वाघीणही पिंजऱ्यात अडकली. अशा प्रकारे तीन बछड्यांसह वाघिणीला जेरबंद करून वन विभागाच्या पथकाने महत्त्वपूर्ण यश मिळवले. ही मोहीम सहाय्यक वन संरक्षक विकास तरसे आणि वनपरिक्षेत्राधिकारी विनोद धुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्राधिकारी घनश्याम नायगमकर, डॉक्टर कुंदन पोटचेलवार, जीवशास्त्रज्ञ अक्षय नारनवरे आणि इतर वन कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडली. पुढील आवश्यक कायदेशीर कार्यवाही विभागीय वनअधिकारी राजन तलमले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.